आमदार hiramankhoskar सध्या रुग्णालयात दाखल आहेत. इगतपुरी तालुक्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी महिलांची बँकांबाहेर प्रचंड गर्दी होत असून आदिवासी महिलांची गैरसोय होत आहे. याच मुद्द्यावर खोसकर यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
ते तो सीएम साहेब दौऱ्याला जाऊ द्या. त्या महिलांचा बघितलं का तुम्ही घोटीच्या? नाही नाही, तुम्ही स्वतःचा अधिकारी नका पाठवू. स्वतःचा तिथं परिस्थिती अशी आहे, रात्र रात्र महिला तिथं थांबता, एक 5-10 मिनिटं मिटिंग थांबवून ठेवा. आणि ते SBI bank आणि जेवढ्या सरकारी बँक आहे तिथं त्यांना सगळ्यांना हे करा, नाही तर काय होईल, मला त्याच्यात आंदोलन करावं लागेल तिथं. नाही, तुम्ही स्वतः जा, तुम्ही कोणी अधिकाऱ्याला पाठवू नका, स्वतः जा. तुमचा कर्मचारी कोणी पाठवू नसेल हे करत तर मला कलेक्टरशी बोलायला. महिला रात्र रात्र जर महिला आदिवासी महिला आदिवासी भागात जर तिथे हे होत असतील तर हे चुकीचं आहे ना. हा? तुम्ही व्हिडिओ बघितले का? मी माझा फोन बंद होता, मी ऍडमिट आहे त्यामुळे मला कळालं नाही, नाही तर मी इथं जाऊन तिथं सगळा राडा घातला असता. तुम्ही लगेच जा स्वतः, मला ते कळवा तिथं. आणि ऐकत नसेल तो मॅनेजर तर लगेच त्याच्यावर कारवाई, मला लगेच हे करायला.